Good afternoon सगळ्यांना. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. कारण आता कसं झालं आहे, कारण कंप्लीट 6 महिन्यांच्या सुट्टीनंतर मी ऑफिस जॉईन केलं आहे, त्याच्यामुळे कसं एकदम खूप दमछाक होते आणि इच्छा तर खरंच नाही आहे ऑफिस जॉईन करायची, पण ठीक आहे, थोडे दिवस असंच होणार. कारण कंप्लीट 7 महिने मी आराम केला आहे आणि 7 महिन्यानंतर ऑफिस जॉईन करणं म्हणजे खरंच म्हणजे कसं डेली आपलं रोजचं रुटीन झालेलं असतं की निवांत खायचं प्यायचं आणि मग बाकीचं हे थोडंसं निवांत चालू झालेलं असतं आणि नंतर परत एकदम अचानक ऑफिस म्हणल्यानंतर थोडी इच्छाच होत नाही आहे, पण ठीक आहे, थोडे दिवस करायचं ॲडजस्ट. तर हे माझं रुटीन, बाळाचं रुटीन हे चालूच होतं आहे आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड झालेले ते म्हणजे ऑफिसचं. तर आज आहे शनिवार आणि दुसरा आणि चौथा शनिवारी मला सुट्टी असते, त्याच्यामुळे थोडे निवांत चालू आहे. तर सगळी आता बेडरूम वगैरे स्वच्छ करत आहे आणि मला स्वच्छता लागतेच, कारण थोडाही पसारा असेल तर मलाच ते करमत नाही. कितीही बाकीचं काम असेल तरी मी आधी स्वच्छ करते आणि मग नंतर ऑफिसचं काम वगैरे ते बाकी सगळं चालू ठेवते. आणि तर आज सुट्टीमुळे काशवीचं जे खायचं आहे ते मी घरीच बनवते. जे सेलेक्ट फूड जे असतं आपलं ते मी घरीच बनवते, तिला रेडीमेड आणत नाही. घरच्या घरीच जे असेल ते घरच्या घरीच बनवते. एक महिन्याचे मी साधारण एक 15 ते एक 15 दिवसात ते एक महिन्याचं मी घरीच बनवून ठेवते, त्याच्यामुळे कसं इझी जातं आणि बाकीचं डेलीचं जे असते आपल्याला रोज रोज ते होत नाही. त्यामुळे याचे हे पेस्ट मिक्सरमधून काढून एक स्टीलच्या कंटेनरमध्ये ठेवते, जेणेकरून महिनाभर पुरेल. आणि काम झाल्यानंतर दुपारी थोडा वेळ भेटल्यानंतर मी हे कोलॅबरेशनचे बॉक्स म्हणजे जे प्रोडक्ट भेटले होते ते ओपन करून पाहत होते, कारण त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवायचे, ते सुद्धा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर मागच्या वीकमध्ये आम्ही बनवला होता म्हैसूर पाक. माझ्या सासूबाईंना खूप छान बनवता येतो आणि मी त्यांच्याकडून शिकत आहे आता कसं बनवायचं ते, कारण हे कसं 10 ते 15 मिनटामध्ये होऊन जातो, त्याच्यामुळे जास्त काही अवघड जास्त वेळ खाऊ नाही आहे हे, त्याच्यामुळे आम्ही लगेच बनवायला घेतला. आणि असं आहे की आमच्या घरात जास्त गोड कोण खात नाही, मीच फक्त गोड खाते, त्याच्यामुळे थोडंसंच केलं होतं आम्ही, तर एकदम छान आणि मस्त झाला होता. तर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्ता वाजले 2 आणि सगळं काम झालेलं आहे. तर आत्ता काशवी उठायची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे थोडं पटकन आवरून घेतलं आणि माझं पण जेवण बाकी आहे, ते उठायच्या आत मी जेवण करून घेते. आता पावसाचं वातावरण आहे का आणि हे वातावरण बघून ना मला चहा प्यायची इच्छा होती आहे, पण असो, जेवण बाकी आहे माझं.
पूर्ण आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण, पाऊस येईल असं वाटतंय. तर आत्ता वाजले 2 आणि हे पूर्ण दुपारपर्यंत रुटीन हे असं चालू राहतं. तसं तर ऑफिस असल्यानंतर सकाळी 10लाच सगळं होऊन जातं आणि तिचा झोपायचा टायमिंग पण 10 वाजता, 10 10:30ला झोपून जाते आणि 1-1:30 वाजता उठते. मग तोपर्यंत माझा पण ब्रेक होतो, मग तिचं जेवण माझं जेवण हे असं सोबत आमचं रुटीन चालू होतं. तर त्याच्यामुळे सगळा दिवस असाच निघून जातो. तर ते व्हिडिओ बनवायला टाईमच भेटत नाही, ते त्याच्यामुळे ते एवढा एक्स्ट्रा टाईमच जरी भेटला तरी नको वाटतं. खूप दिवसभर ऑफिस परत हे तिचं, मग त्याच्यामुळे खूपच कंटाळा येतो. आणि हा व्हिडिओ कसं मी आधी पेंडिंगमध्ये व्हिडिओ बनवून ठेवले होते, त्याच्यामुळे मग मी आता हा व्हिडिओ काही काही मधले मधले जे आहेत ते व्हिडिओ मी टाकत आहे, कारण गॅप गॅपनी. तर तुम्ही म्हणताल की एकत्रच कसं एका दिवशी एवढं, तर तसं नाही आहे. ऑफिसचं आधी नंतर मग हे डेलीचं परत हे थोडे थोडे मी व्हिडिओ आधी बनवून ठेवले होते, त्याच्यामुळे जरा थोडे इझी जाते. आणि नंतर रोज डेली लाईफमध्ये पण बाकीचे बघायला पण लोकांना खूप कंटाळा येतो. डेली लाईफमध्ये आपलं असतंच काय डेलीचं रोजचं, त्याच्यामुळे बाकीच्यांना पण बघायला कंटाळा येतो ना, आपल्याला पण टाकायला रोज रोज तेच नको वाटतं. त्याच्यामुळे कंटेंट दुसरा शोधायला वगैरे हे जरा थोडं त्याच्यामध्ये पण जरा दिवस जातात. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ आवडेल ते, आणि कमेंट नक्की करत जावा. कमेंट कोणीच करत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण बरेच जण असं पर्सनल करतात की व्हिडिओ छान आहे, असं आहे, तसं आहे, पण पर्सनल करण्यापेक्षा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला व्हिडिओ बनवायला पण आवडेल जास्त, म्हणजे म्हणजे जरा प्रोत्साहन येईल व्हिडिओ बनवायला. तर असं चालू राहतं. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की मी व्हिडिओ नक्की दुसरा कोणता करू, तुम्ही कंटेंट नक्की सांगा. तर असा होता आजचा व्हिडिओ. बाकी भेटूया कधी जेव्हा टाईम भेटेल तेव्हा, म्हणजे पुढच्या आठवड्यात, त्याच्या पुढच्या आठवड्यात कधी मला टाईम भेटतो तर त्यानुसार मी व्हिडिओ टाकेल. बाकी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.